नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवरती आता राज्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी कोणकोणते कागदपत्रे तुम्हाला लागतील आणि हे फॉर्म कधी सुरू होतील इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या इतर मित्रांबरोबर ही माहिती शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री वयोश्री योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी आधारवड, वयोवृद्धांना राज्य शासन देणार तीन हजार रुपये. तर सविस्तर माहिती पाहूया. राज्यातील पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना वयोमानापरत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्याच्या दृष्टीने आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्यासाठी, त्याचबरोबर त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजनेला राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. या योजनेअंतर्गत आणि प्रशिक्षणासाठी एक वेळ एक रक एक रकमी तीन हजार रुपयांची रक्कम पात्र लाभार्थ्यांच्या बँक वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात डी बी टीमार्फत जमा करण्यात येणार आहे. केंद्र सरकारची याच पद्धतीची rashtriya vayoshri yojana आहे, परंतु ती ठराविक जिल्ह्यामध्ये राबवली जाते. मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना ही महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागात vayoshri yojana राबवली जाणार आहे. तर rashtriya vayoshri yojana आणि मुख्यमंत्री वयोश्री योजना यामध्ये हे फरक आहे असून ग्रामीण भागातील भागांसाठी जिल्हाधिकारी व शहरी भागांसाठी आयुक्त यांच्या मार्फत योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. ही योजना कशी आणि राज्यातील वयोवृद्धांना याचा कसा लाभ घेता येईल याचीसुद्धा आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर आता या ठिकाणी लवकरच पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणे शक्य राहणार आहे. तुम्हाला लवकरच अधिकृत वेबसाईट म्हणजेच मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे पोर्टल सुरू केले जाईल. या पोर्टलद्वारे पात्र ज्येष्ठ नागरिकांना अर्ज करू शकतील. राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर या योजनेचे स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येणार आहे. याची अंमलबजावणी कशी असणार आहे तर ग्रामीण भागासाठी जिल्हाधिकारी व शहरी भागासाठी आयुक्तामार्फत केली जाईल. यासाठी आरोग्य नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येईल. तर अशा पद्धत राज्यात पासष्ट वर्षावरील एकूण नागरिकसुद्धा इथे दिलेले आहेत, तर या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर या उपकरणाची खरेदी शक्य होईल. चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar केंद्र शासनाच्या कमी विभागांद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाच्या नोंदणी करण्यात आलेले योगोपचार केंद्र, मन स्वास्थ्य केंद्र, मन शक्ती केंद्र अशा पद्धतीचे या केंद्रामध्ये सहभागी करता येईल प्रशिक्षण केंद्रामध्ये. त्यानंतर असे आहेत योजनेच्या पात्रतेचे निकष. लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाचे पासष्ट वर्ष पूर्ण असावा. पासष्ट आणि त्यापेक्षा जास्त वय असलेल्यांकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड नसेल तर त्यांच्याकडे आधार नोंदणीची पावती किंवा आधार कार्ड नसल्यास स्वतंत्र ओळख दस्तावेज. त्यानंतर जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र, B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजनेचं किंवा योजनेअंतर्गत वा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतात. उत्पन्न मर्यादा कौटुंबिक वार्षिक दोन लाखाच्या आतमध्ये असावे. लाभार्थ्यांनी स्वघोषणापत्र सादर करणे आवश्यक आहे. मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासह कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी तीस टक्के महिला असतील. त्यानंतर महत्त्वाचं आहे कागदपत्र. तर ही कागदपत्रे जोडणे आधार कार्ड, मतदान कार्ड, बँक खात्याची माहिती, राष्ट्रीयकृत बँक खाते लागणार आहे, स्वयंघोषणापत्र, वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, शासनाने विहित केलेली अन्य कागदपत्रे, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट आकाराचे दोन फोटो. तर अशा पद्धतीचे मित्रांनो हे जे काही मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे यामधले जे काही पात्रतेचे निकष, कागदपत्रे आणि कोण कोणते ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र असणार आहेत, यामधून कोणते लाभ मिळणार आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेतलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.